श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व सेवेकरांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. मोठं संकट असल्यास या कोणत्याही प्रकारचं संकट असल्यास तीन दिवसाची ही शक्तिशाली संकटमोचन श्री हनुमान मंत्र उपासना, ही शक्तिशाली उपासना आपण कोणत्याही प्रकारचं संकट असल्यावर करू शकता. व्हिडिओ स्किप करू नका. हनुमानजी हे संकटमोचक देव मानले जातात. त्यांची उपासना केल्याने सर्व प्रकारच्या संकटापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि जीवनात सकारात्मकता एक ऊर्जा मिळते, त्याचं निर्माण होतं. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. योग्य विधीने जर तीन दिवस सातत्याने हनुमान उपासना केल्यास निश्चित त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळतात. हनुमान सुद्धा लवकर प्रसन्न होतात आणि आपले सगळे संकट दूर करतात. विशेष म्हणजे या उपासनाचे काही नियम आहे. त्या नियमनी जर आपण ही पूजा केली तर निश्चित आपल्याला त्याची फलश्रुती मिळते. जप करताना आपल्याला मन एकाग्र ठेवायचं आहे आणि मनापासून सर्व संकट श्री हनुमानच्या चरणी अर्पित करून त्यांना मार्ग दाखवण्याकरता आपल्याला सांगायचं आहे. संकल्प करून उपासना आपल्याला प्रारंभ करायची आहे. बिना संकल्प उपासना प्रारंभ नाही करायची. या तीन दिवसात उपास केल्यास उपासनेचा प्रभाव वाढतो. या उपासनेत सात्विक आहार घ्यायचा आहे. मांसाहार, मद्यपान टाळायचे आहे. वाईट विचार मनामध्ये आणायचे नाही आहे. अहंकारपासून आपल्याला दूर राहायचं आहे. हे सगळे नियम आपल्याला सातत्याने पालन करायचे आहे आणि विश्वास ठेवा, या तीन दिवसातच तुम्हाला काही ना काही मार्ग दिसून येईल, कारण की हनुमानजी आज सुद्धा विद्यमान आहे. ते आवाज दिल्यावर नक्कीच आपल्या जवळ येतात, पण त्यांना बोलवाय करता आपल्याला श्रीरामची भक्ती करावीच लागेल, तेव्हा श्री हनुमान आपल्या जवळ येतील. हनुमानजींवर विश्वास आणि श्रद्धा ठेवून आपल्याला ही उपासना करायची आहे. हनुमानजी या कलियुगातही आपल्याला विद्यमान आहे हे माहीतच आहे. हे तीन दिवसाची तुमच्या सर्व संकटाचे निव निवारण करेल. ही तीन दिवसाची जी उपासना आहे हे सगळे संकट निवारण करेल, विश्वास ठेवा आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणेल. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून आपल्याला पवित्र व्हायचं आहे. लाल वस्त्र धारण करायचे आहे. पूजेच्या ठिकाणी आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि लाल आसनावर आपल्याला बसायचं आहे. श्रीराम आणि हनुमानजीचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. दिवा आणि समय प्रज्वलित करायची आहे. संकल्प घेऊन कशाकरता ही उपासना करत आहात हे नक्की सांगायचं आहे. पूजा करावी. अक्षदा, लाल फुलं, गंध, नैवेद्य, गूळ आणि चणा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे.
पहिले श्री राम रक्षा स्तोत्र म्हणायचे आहे, कारण की श्रीरामचे स्मरण केल्याविना हनुमान उपासना पूर्ण होत नाही. त्यानंतर अकरा वेळा ओम हनुमते नमः जपायचं आहे. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला संकट निवारण मंत्र एकशे आठ वेळा करायचा आहे. तो मंत्र आहे ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. या मंत्राला आपल्याला एकशे आठ वेळा जपायचे आहे. त्यानंतर संकटमोचन स्तोत्र वाचायचे आहे. आरती करून आपल्याला गोड चणा त्यांना अर्पित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी अनुसारच पूजा करायची आहे. त्यानंतर श्रीरामाचे स्मरण करून मंत्र जप करायचा आहे. दिवसभर आपल्याला हनुमान नावाचा जप करायचा आहे आणि हनुमान कवचचे पठण करायचे आहे. संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावायचा आहे आणि उपासनामध्ये काही चुकल्यास आपल्याला त्यांच्याकडून क्षमा मागायची आहे. तिसऱ्या दिवशी पण हनुमान मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला जपायचा आहे. त्यानंतर हनुमान चालिसा आणि हनुमानाष्टकचे पाठ करायचे आहे. त्यानंतर घरामध्ये किंवा मंदिरामध्ये एक छोटासा हनुमान यज्ञ, छोटासा लहानसा हवन आपल्याला करायचा आहे. हवनासाठी तिळाचे तेल आणि लाल चंद लाल चंदनाचा वापर करायचा आहे. मंत्रोच्चाराद्वारा ओम राम दूताय स्वाहा हा जप अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न वेळा करून आपलं हे छोटंसं हवन आपल्याला करायचं आहे. हवन पूर्ण झाल्यावर सर्वांना प्रसाद वाटावा आणि आरती करावी. शेवटी मनोभावे हनुमानजीची प्रार्थना करून त्यांचे आभार आपल्याला मानायचे आहे. जर योग्य श्रद्धेने आणि निष्ठेने ही उपासना केली तर संकट आपले लगेच दूर होतात. जीवनातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होती आणि मनाला शांती मिळते. तसेच हनुमानजीचे संरक्षण सतत आपल्याला लाभते. आपल्याला जे हवे ते हनुमानजी आपल्याला नक्कीच देतात. उपासनाची फलश्रुती आपल्याला नक्कीच मिळते. आपण ही उपासना नक्की करून पाहावे. जर आपल्या जीवनामध्ये खूप मोठं संकट असेल या कोणताही मार्ग दिसत नसेल या चारी बाजूनी तुम्ही संकटाने घिरला असाल तर हे उपाय आपण ही उपासना आपण नक्की करून पाहावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा आणि सगळ्यात मोठं चुकल्यास मला क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.